नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेपूच्या भाजीची अशी रेसिपी बघणार आहोत जी न खाणारे आहेत ते देखील आवडीने एका चपात्याऐवजी दोन चपात्या खातील. खूपच छान अशी याची टेस्ट लागते आणि बघताक्षणी खायची इच्छा होईल अशी हिरवी हिरवीगार आपली भाजी तयार होते. तर तुम्हाला देखील ही भाजी खूपच आवडणार आहे, तर एकदा नक्की बनवून बघा. माझ्या घरामध्ये तर खूपच आवडीने ही भाजी खाल्ली जाते, तर नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर या रेसिपी करता मी येथे एक छोटी वाटी अर्धी घेतलेली आहे मुगाची डाळ, ही स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. मुगाची डाळ घातल्यामुळे शेपूच्या भाजीला खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे मुगाची डाळ स्किप करू नका आणि नक्की या भाजीमध्ये घालून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. आता मी डाळ येथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे, म्हणजेच भाजीमध्ये ती लवकर शिजते, त्यामुळे डाळ अगोदरच भिजत घालायची आहे. आता इथे मी भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता छान आपण बारीक बारीक ही चिरून घेणार आहोत. लक्षात ठेवा, कोणतीही पालेभाजी आपल्याला चिरण्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची आहे, मगच चिरायची आहे, म्हणजे त्यातले जीवनसत्व निघून जात नाही. चिरल्यानंतर धुतल्यावर त्यातले जीवनसत्व निघून जातात, त्यामुळे आपल्याला चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायचे आहे. आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा आपल्याला बारीक असा कट करायचा आहे स्क्वेअर शेपमध्ये किंवा ट्रायंगल शेपमध्ये देखील तुम्ही कट करू शकता. तर इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला होता, छोटा असेल तर तुम्ही दोन घेतले तरी चालेल. बटाटा घातल्यानंतर भाजी खूपच छान टेस्ट लागते, त्यामुळे बटाटा नक्की घाला. आणि दोन कांदे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. आता बटाटा चिरून झालेला आहे, त्यात पाणी घालून ठेवायचं आहे, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही, म्हणून यामध्ये आपण पाणी घालून ठेवायचे आहे. आता मी इथे कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक अगदी चिरून घ्यायचा आहे. इथे दोन कांद्यांचा यूज मी केलेला आहे. या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्त घातला तर खूपच छान टेस्ट लागते आणि भाजी छान हिरवी हिरवीगार होते, त्यामुळे इथे दोन कांदे मोठे मी चिरून घेतलेले आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखट आहे म्हणून मी कमी घेतलेल्या आहे, थोडं जास्त घातल्या तरी चालेल. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं त्यानंतर आपल्याला जो आपण बटाटा चिरून घेतलेला होता तो घालायचा आहे. छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. असा फ्राय केल्यामुळे भाजीत खूपच छान हा बटाटा लागतो, त्यामुळे थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ देखील घालायचं आहे, म्हणजे बटाट्याला छान अशी टेस्ट येईल आणि तो अळणी लागणार नाही. तर बटाटा इथे छान फ्राय करून घेत आहे मी. थोडासा त्याला कलर आला की आपण यामध्ये पुढची प्रोसेस करूया. तर इथं येथे मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टेचून घातलेल्या होत्या. बटाटा छान फ्राय झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये लसूण घालायचा आहे. लसूण छान फ्राय झाला त्यानंतर मी इथे जी कांदा आणि हिरव्या मिरच्या कापून ठेवलेल्या होत्या त्या यात घालायच्या आहेत. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, तुम्ही जर कांदा जास्त परतला तर भाजीचा कलर चेंज होतो, त्यामुळे कांदा आपल्याला थोडासाच परतायचा आहे. कोणतीही भाजी करताना कांदा जर तुम्ही जास्त परतला तर भाजीला कलर व्यवस्थित येत नाही, अगदी काळपट आपली भाजी बनते. आता मी कांदा थोडासाच परतलेला आहे आणि आपण जी भाजी घेतलेली होती चिरून ती यामध्ये घातलेली आहे.
भाजी घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ही जी मुगाची डाळ आपण भिजत घातलेली होती ती देखील घालून घ्यायची आहे आणि अगदी छान अशी परतून घ्यायची. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. ही भाजी खायला खूपच स्वादिष्ट लागते, न खाणारे देखील बघता क्षणी खातील अशी ही भाजी तयार होते. भरपूर लोक असे असतात की त्यांना शेपूची भाजी आवडत नाही, परंतु या पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून द्या, खूपच छान टेस्ट लागते. माझ्या मिस्टरांना तर ही भाजी खूपच आवडते, त्यांना रोज दिली तरी ते खातील अशी ही भाजी बनते. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ते दाबल्यामुळेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ व्यवस्थित असे येतात. तेथे भाजीला पाणी सुटलेलं आहे, पाणी पूर्ण आटोपर्यंत आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पाणी पूर्ण आटलं की समजायचं आहे आपली भाजी छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली आहे तरी देखील त्याचा कलर चेंज झालेला नाही. तर या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा. इथे तुम्ही बघू शकता किती छान हिरवीगार आपली भाजी दिसत आहे. भाजी छान शिजलेली आहे तरी देखील तिचा कलर चेंज झालेला नाही, म्हणजेच आपला कांदा जास्त परतायचा नाही, म्हणजे भाजी अशी छान होते आपली. इथे मी दोन चपात्या मस्त घेतल्या आहेत. आता हे तुम्हाला दाखवते मी किती छान अशी भाजी ही बनलेली आहे. खायला तर इतकी स्वादिष्ट लागते, तर तुम्हाला खूपच आवडणार आहे. तर नक्की एकदा ही भाजी बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.